वर्षभर शेतामध्ये राब राब राबणाऱ्या बैल व दुभत्या जनावरांच्या उपकारातून उतराई होण्याचा दिवस म्हणजेच बैलपोळा हा बळीराजासाठी अत्यंत महत्त्वाचा असते. या दिवशी बळीराजाकडे पैसा असो किंवा नसो, मात्र बळीराजा उधारी वारी करून का होईना हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. अवघ्या दोन दिवसावर हा सण साजरा होणार असून त्यासाठी बाजारपेठा सजले आहेत. दुकानदारांनी देखील बैलपोळ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सजावटीचे सामान ठेवले असून शेतकरी देखील हळूहळू आता दुकानांकडे फिरू लागले आहे. वाढत्या महागाईमुळे सध्या बाजारपेठेमध्ये भाव वाढ दिसून येते, मात्र बळीराजाला या वस्तू खरेदी करून बैलपोळा सण साजरा करणं हे महत्त्वाचं आणि आनंददायी असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले.
सोमवारी पोळ्याचा बाजार सणाचा, मग सालभर जनावरांनी कष्ट केलेलं असते, तर बैलासाठी काहीतरी करावं लागतंय. पिकू नाही पिकू पण सण करणं भागच आहे की सण पोळ्याचा. त्याच्यामुळं खरेदी करा बाजारात कंबारात चालू असते. आणि काही शेतकऱ्याला सुटून द्यायला तयार नाही ते माल. कितकं कांदा सूत घ्यायचं म्हणलं काय कितक्याला भाव काय सांगायला लागला,
महागाई महागाई वाढली, महागाई वाढली.
महागाई वाढली. कितक्याला भाव कशाला कांद्याला यायला त्याला कसं करायचं आम्ही काय भागवायचं तरी कसं? हा कांदा कितक्याला सूत कितक्याला भाव महाग म्हणल्यावर कसं करायचं आम्ही?
ना ना काय?
जरा तेजी आहे, तेजी असल्यामुळे जरा गिऱ्हाईक कमी आहे. तरी पण आता उद्या उद्या परवापासून चालू होते गिऱ्हाईक. दोन दिवस चालतंय गिऱ्हाईक.